प्रशासकीय काम नको तो आराम, प्रशासकीय काम नको तो आराम, करूया नंबर वन, हो करूया नंबर वन. आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन, आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन, आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन. घेऊन ऑर्डर होऊया जॉईन, घेऊया ऑर्डर होऊया जॉईन, आनंदानं घेऊ प्रशिक्षण, आनंदानं घेऊ प्रशिक्षण. आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन, आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन, आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन. सर्व मिळून करू तयारी, जाऊया बुथवर सजूया भारी. सर्व मिळून करू तयारी, जाऊया बुथवर सजूया भारी. लोकशाहीच करूया जतन, लोकशाहीच करूया जतन. आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन, आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन. सरकारी काम नको तो आराम, सरकारी काम नको तो आराम, करूया नंबर वन, हो करूया नंबर वन. आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन, आलं इलेक्शन हो आता आलं इलेक्शन. धन्यवाद.